नमस्कार, आपण पाहत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. आज कवरदडी येथे झालेल्या विशेष उपक्रमात लाडक्या भगिनींना सन्मानपूर्वक साडी आणि कॅलेंडरचं वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद उमेदवार सौ डॉक्टर रोहिणी अभिषेक बेंगाळ आणि पंचायत समिती उमेदवार सौ दीपाली केशव कापसे यांच्या हस्ते हा उपक्रम उत्साहात पार पडला. स्थानिक महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती यावेळी पाहायला मिळाली. दोन्ही उमेदवारांनी भगिनींना शुभेच्छा देत आगामी काळात महिलांसाठी विविध कल्याणकारी उपक्रम राबवण्याचा मनोदय व्यक्त केलाय. कार्यक्रमाच्या ठिकाणी उत्साहाचं वातावरण पाहायला मिळाले असून सामाजिक बांधिलकी वाढवणाऱ्या अशा उपक्रमांचं सर्वत्र कौतुक होत आहे. महिलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणारा हा कार्यक्रम कवरदडीत दिवसभर चर्चेत राहिला. Dhumakul Maharashtra News सोबत प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.